मुंबई हे फक्त एक नाव नाही, तर एक भावना आहे. हे शहर आहे स्वप्नांचं, महत्वाकांक्षेचं आणि सत्तेच्या खेळाचं. जिथे रस्त्यावरच्या वाहतुकीपासून ते सत्तेच्या खुर्चीपर्यंत सगळंच धावतं, थांबत नाही. आणि आता महापालिका निवडणुकीच्या तोंडावर या शहरात पुन्हा एकदा राजकीय वादळ उठलंय. हवेत आहे प्रादेशिक अस्मितेचा सुगंध, Marathi माणसाच्या भावनांचा गजर आणि सत्तेच्या खेळातील चुरस. पण या सगळ्या गडबडीत एकच प्रश्न सगळ्यांच्या मनात घुमतोय, मुंबईच्या गादीवर कोण बसणार? नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. जसजसं निवडणुकीचं ढोल वाजायला लागलंय तस तसं राजकीय वातावरण ढवळून निघालंय. मुंबई जी भारतातील सर्वात श्रीमंत महानगरपालिकांपैकी एक आहे, तिच्यावर सत्ता मिळवण्यासाठी सगळ्यांनी कंबर कसली आहे. पण यंदा खास गोष्ट म्हणजे ठाकरे बंधू उद्धव आणि राज प्रादेशिक अस्मिता आणि Marathi माणसाच्या मुद्द्यावर पहिल्यांदाच एका मंचावर दिसतायत. ही जोडी Marathi मतांचा गोफ विणते आणि यामुळे भाजपाला मोठा फटका बसू शकतो असं बोललं जातंय. पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावर आपलं ठाम मत मांडले आणि ठाकरे बंधूंना चांगलंच प्रत्युत्तर दिले. मुंबईच्या राजकारणात Marathi अस्मितेचा मुद्दा नेहमीच केंद्रस्थानी राहिलाय. यंदा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी एकत्र येत Marathi माणसाच्या भावनांना हात घातलाय. त्यांच्या या रणनीतीमुळे Marathi मतं एकवटण्याची शक्यता आहे आणि यामुळे भाजपाच्या मतपेटीत खड्डा पडेल असं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. पण देवेंद्र फडणवीस काही मागे हटणारे नाही. त्यांनी ठाकरे बंधूंवर जोरदार टीका करत म्हटलं, ठाकरे Marathi असले तरी मी कुठे पंजाबी किंवा गुजराती आहे, मी सुद्धा Marathi आहे. आमच्या पक्षाचा मुंबई अध्यक्ष आणि आशिष शेलार कुठे गुजरात किंवा आंध्रातून आले. Marathi मतांवर कुणाची मक्तेदारी नाही. फडणवीसांनी इथेच न थांबता ते म्हणाले, आम्ही चांगलं काम केलं म्हणून मागच्या निवडणुकीत लोकांनी आम्हाला मतं दिली. आजही Marathi माणूस आमच्या सोबत आहे आणि गैर मराठीही आमच्या पाठीशी आहे. जोपर्यंत आम्ही चांगलं काम करत राहू तोपर्यंत लोक आम्हालाच मतं देतील. राज ठाकरे यांच्या मनसेसोबत युती होणार का हा प्रश्नही सध्या चर्चेत आहे. यावर फडणवीसांनी स्पष्टपणे सांगितलं, आमची युती सध्या भाजप, खरी शिवसेना आणि खरी राष्ट्रवादी यांच्यासोबत आहे. त्यापलीकडे कोणतीही युती नाही. पण जर कुणी आमच्यासोबत येण्याचा निर्णय घेतला आणि आम्ही सर्वांनी मिळून त्याला स्वीकारायचं ठरवलं तर आम्ही स्वागत करू. पण अजून तरी असा कोणताही निर्णय झालेला नाही. हे बोलताना फडणवीसांनी राज ठाकरेंना एक प्रकारे खुलं निमंत्रण दिले, पण त्याच वेळी युतीचा निर्णय अद्याप न झाल्याचंही स्पष्ट केले. आता राज ठाकरे काय पाऊल उचलतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.
फडणवीसांनी यावेळी एक जुना किस्सा उलगडला, जो ऐकून अनेकाच्या भुवया उंचावल्या. 2017च्या महापालिका निवडणुकीत भाजपाकडे मुंबईत महापौर बनवण्याची संधी होती. फडणवीस म्हणाले, आम्ही संख्याबळाची जुळवाजुळव केली होती, पण उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडून 2 ते 3 लोकांनी आमच्याशी संपर्क साधला. त्यांनी सांगितलं की हा आमच्यासाठी भावनिक विषय आहे, त्यामुळे तुम्ही महापौर पद सोडा. आम्हीही विचार केला, मोठ्या हेतूसाठी काम करतोय, म्हणून आम्ही फक्त महापौर पदच नाही तर सगळीच पद सोडली आणि शिवसेनेला महापालिका चालवायला दिली. आम्ही पहारेदाराची भूमिका घेतली. पण याच वेळी फडणवीसांनी एक खंतही व्यक्त केली. ते म्हणाले, जर तेव्हा आम्ही ठरवलं असतं तर 100% आमचा महापौर झाला असता, पण राजकारणात जर तरला काही अर्थ नसतो. या खुलाशाने फडणवीसांनी एक प्रकारे आपली राजकीय खेळी आणि त्यागाची भावनाही दाखवून दिली. मुंबईच्या या सत्ता संघर्षात ठाकरे बंधूंचा Marathi अस्मितेचा मुद्दा आणि फडणवीसांचा सर्वसमावेशक दृष्टिकोन यांच्यात थेट टक्कर आहे. ठाकरे बंधू Marathi मतांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करत आहेत, तर फडणवीस Marathi आणि गैर Marathi अशा सर्व मतदारांना आपलंसं करत आहेत. यात मनसेची भूमिका काय असेल, युतीचं गणित कसं जुळेल आणि शेवटी मुंबईच्या जनतेचा कौल कोणाला मिळेल हे पाहणं रंजक ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, मुंबईचा कारभार कोणाच्या हाती जाईल? तुमच्या मतांचा कौल कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.